नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे प पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जाता एच आर मध्यम स्टेपला आवक आली चारशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी. जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आली दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड. जात आहे लोकल आवक आली दोनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती Manwat. जात आहे लोकल आवक आली दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती देऊळगाव राजा. जात आहे लोकल आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा. जात आहे लोकल आवक आलेली सातशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खांबडा. जात आहे लोकल आवक आलेली एकशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा. जात आहे मध्यम स्टेपल आवक आली दोनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.